संगमेश्वरासह शहरातील संशयित मोटरसायकल चोरांचा पर्दाफाश, चोरीच्या तेरा मोटरसायकल हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी धडक कारवाई. मालेगाव पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत मालेगाव शहरातील अयुबी चौक परिसरात सापळा रचून चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेल्या संशयित नामे एकलाख अहमद इम्तियाज अहमद, वय वर्ष तेवीस, राहणार इस्लामाबाद रविवारवाड मालेगाव व त्याचा साथीदार जहीर अहमद अब्दुल, राहणार संगमेश्वर मालेगाव अशा दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी केली असता त्यांचे साथीदार जहीर अब्दुल याच्यासह मालेगाव शहर, सटाणा, चांदवड, येवला, जळगाव, नाशिक शहर अशा विविध ठिकाणांवरून एकूण तेरा मोटरसायकल किंमत रुपये सहा लाख पंचवीस हजार रुपयाचा चोरी झालेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींनी चोरी केलेल्या मोटरसायकल या खरेदी करणारे इसमनामे निसार अहमद अक्सर हुसेन, राहणार देवीचा मळा मालेगाव, मुजीब अहमद जमील अहमद, राहणार संगमेश्वर मालेगाव, फरहान अहमद इम्रान अहमद, राहणार मरीमाता मंदिराच्या समोर मालेगाव, शोएब अहमद अजहर, राहणार टेन्शन चौक मालेगाव, मोहम्मद शोएब मोहम्मद इद्रिस, राहणार नयापुरा काबल चौक मालेगाव, भिकन दादामिया पिंजारी, राहणार देवीचा मळा मालेगाव यांना देखील ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग श्री तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग श्री सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाने व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस हवालदार चेतन संवस्कर, संतोष हजारे, सुनील पाडवी, पोलीस नाईक देवा गोविंद, पोलीस कॉन्स्टेबल गिरीश बागुल, विनोद टिळे, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, योगेश कोळी, नरेंद्र कोळी यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे.